हे बघा पीठ आहे आणि पुरण
हाय फ्रेंड, हे बघा पीठ आहे आणि शेंगाची मी पोळी बनवते आहे.
केलेलं आहे.
संध्याकाळचा स्वयंपाक करत आहे.
काय सांगा, ओळखा बघू.
हे बघा,
शेंगाच्या पोळ्या बनवते मी. हे बघा, आज श्रावण सोमवार आहे ना म्हणून. हे बघा बनवली माझी पोळी, शेंगाची पोळी. ही बघा किती छान झाली आहे, पुरणपोळीसारखीच झालेली आहे, म्हणजे शेंगाची पोळी. उपासासाठी बनवते मी माझ्या. आज श्रावण सोमवार आहे ना दुसरा. आणि डब्याला सासूबाईच्या पण केले होते, सकाळी त्या गेल्या म्हणून मी त्यांच्यासाठीच बनवले होते. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. हे बघा किती छान झालेली आहे माझी पोळी. ही बघा मी बनवते तांदूळग्याची भाजी. संध्याकाळी मला आवडती ही भाजी, मी बनवते माझ्यासाठी तांदूळग्याची भाजी. इकडं कांदा कापून घेतलेला आहे. हे बघा शेंगाचा ठेचा आहे. हे बघा इकडं कढई आहे. भाजीला मारणार आहे आता मी फोडणी. हे बघा तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये फक्त लसणाचं टाकून घेणार आहे, लसणाची. हे बघा लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी. हे बघा लसणाची पेस्ट टाकलेली, थोडंसं लालसर होऊ देणार आहे. मग त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा. आणवचं चाललाय तिकडं अभ्यास. आणवचे डॅडी आलेले आहेत. माझी इच्छाच नाही झाली दुपारी उपवास सोडायचा, म्हणून संध्याकाळी आता आणवसोबत, आणवच्या डॅडीसोबत जेवायचा विचार केला मी. कारण सासूबाई सकाळी गेल्या, मग बरं नाही वाटत. त्यांचा बस उपवासच होता, पण गेल्या आता रक्षाबंधन आलं म्हणून त्या गेल्या. कांदा टाकत आहे बघा. आणवचा आवाज येतच असेल तुम्हाला, त्याचा चाललाय अभ्यास. खूप दिवसांनी बनवते मी पण ही भाजी, कारण माझ्या सासूबाई आल्या होत्या म्हणून ही भाज्या आणलेल्या आहेत. आणि मला बनवायला येत नाही. मी माझ्या आईला विचारली की आई कशी बनवायची, मग आईने सांगितलं असं असं बनव, मग मी त्या पद्धतीने बनवत आहे. आईने सांगितले तशी मी बनवत आहे. हे बघा थोडंसं लालसर झाले. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे ठेचा, मिरच्याचा ठेचा थोडासा टाकणार आहे. हे बघा ह्याला पण थोडंसं फ्राय करणार आहे. गॅस थोडंसं बारीक करणार आहे. थोडंसंच मीठ टाकून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये भाजी टाकणार आहे. हे बघा भाजी टाकलेली आहे मी. ह्यालाच आता छानपैकी पाणी सुटणार आहे. थोडं ह्याला पण वाफेवर पण करून घेतात, पण मी नाही केलं, मी डायरेक्ट फोडणीच मारलेली आहे. ह्याला पाणी सुटतं आपला. हे बघा मी खालीवरी करून घेतलेलं आहे. आता ह्याला थोडंसं वाफेवर ठेवणार आहे. आपलं आपलं हे पाणी सुटतंय. हे बघा, हे बघा ह्याला आता मी झाकून ठेवणार आहे. पाणी सुटतंय. हे बघा पाणी छान सुटलेलं आहे, मस्तपैकी होत आहे भाजी. अजून पाच मिनिटं ठेवणार. हे बघा मी आता ताट उघडत आहे. हे बघा आता इथं शेंगाचं कूट टाकून घेणार आहे मी. हे बघा शेंगाचं कूट घालून घेतलेलं आहे मी. आता छानपैकी आता थोडंसं अजून फ्राय करायला ठेवणार आहे. हे बघा छानपैकी माझी भाजी झालेली आहे. पाणी पण आटलेलं आहे, शेंगाचं कूट पण त्याला मस्त झालेलं आहे. बघा भाजी माझी अशी झालेली आहे. हे बघा तांदूळग्याची भाजी मी अशा माझ्या मम्मीने सांगितलेल्या पद्धतीनं मी बनवलेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा माझी झाली भाजी. तुम्हाला कशी वाटली भाजी कमेंट करून सांगा. मी बंद करते आता गॅस. स्वयंपाक झालेला आहे, आता जेवायला बसते उपास सोडायला. हे बघा माझ्यासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. हे बघा माझी भाजी.
बाजूला हो.
ही बघा पोळी आहे केलेली.
अरे तू खा ना
हे बघा आणव पण जेवायला बसलाय माझ्यासोबत. आणवचे डॅडी बसलेत. आणव भाजी आवडली तुला पण? आणवला पण दिली मी भाजी आणि वरण बनवलंय मी त्याच्यासाठी. हे बघा आम्ही जेवायला बसलेलो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Good
next video मध्ये भेटूया.
good night.
Good night.
बाबा, पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया. चडी काढ.
ले.